लोकमंगलचा सामुदायिक विवाह सोहळा हा सोळा नोव्हेंबर रोजी होणार असून विवाह नोंदणीला सुरुवात झाली आहे.
सालाबादप्रमाणे यंदाही होणारा लोकमंगल फाउंडेशनच्या वतीनं आयोजित सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळा यंदा रविवारी सोळा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजून आठ मिनिटांनी या गोरज मुहूर्तावर विजापूर रोड परिसरातील शिवाजी अध्यापक विद्यालयाच्या प्रांगणात पार पडणार आहे. विवाह सोहळ्याचं यंदाचं विसावं वर्ष असून सेहेचाळीसावा सामुदायिक विवाह सोहळा आहे, अशी माहिती लोकमंगल फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष तथा आमदार सुभाष देशमुख यांनी दिली. विवाह सोहळ्यासाठी सोलापूर शहरासह जिल्ह्यात लोकमंगल बँक, लोकमंगल नागरी पतसंस्था, लोकमंगल मल्टीस्टेट आदी एकूण शंभराहून अधिक माहिती केंद्रांची व्यवस्था करण्यात आली आहे. विवाह सोहळ्यासाठी नाव नोंदणी करण्याकरता मंगळवारी दहा नोव्हेंबर अंतिम तारीख आहे. या विवाह सोहळ्यात जास्तीत जास्त विवाह इच्छुकांनी सहभाग नोंदवावा असं आवाहन लोकमंगल फाउंडेशनच्या वतीनं करण्यात आलं आहे. अधिक माहितीसाठी विकासनगर येथील लोकमंगल फाउंडेशनच्या ऑफिसशी संपर्क साधण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. अधिक माहितीसाठी double seven two double zero nine six four double eight, landline zero two one two six zero six zero seven zero इथं संपर्क साधण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. आतापर्यंत तीन हजार एकशे त्रेपन्न जोडपी विवाहबद्ध झाली. यामध्ये दोन हजार चारशे त्रेचाळीस हिंदू, सहाशे अठ्ठ्याहत्तर बौद्ध, एकवीस मुस्लिम, सात जैन तर ख्रिश्चन समाजाचे चार विवाह झाले आहेत. लोकमंगल फाउंडेशनच्या सामुदायिक विवाह सोहळ्यात विवाहबद्ध झालेल्या जोडप्यांच्या मुलांनाही फाउंडेशनतर्फे मदत केली जाते. त्यांना लोटस योजनेद्वारे शिक्षणासाठी आर्थिक मदत देण्याची योजना फाउंडेशननं राबवली आहे. या विवाह सोहळ्यात प्रत्येक वधूवराला विवाहाचे कपडे, हळदीचे कपडे, वऱ्हाडी मंडळींच्या भोजनाची सोय, मानाचा आहेर, स्वतंत्र मेकअपची व्यवस्था, वधूला मणिमंगळसूत्र आणि जोडवे देण्यात येणार आहेत. ताटवाटी, ग्लास प्रत्येकी पाच नग, स्टील हंडा, स्टील डबा, तांब्या आदी संसारोपयोगी साहित्य देण्यात येणार आहे. वधूवरांची सोलापूर शहरातील प्रमुख मार्गावरून मिरवणूकही काढण्यात येणार आहे. याशिवाय प्रत्येकाच्या धर्माप्रमाणे विवाह लावून दिले जाणार आहेत, असंही आमदार सुभाष देशमुख म्हणाले.
सोलापूर जिल्ह्यामध्ये एका गावामध्ये पाचपेक्षा अधिक जर विवाह जमले तर लोकमंगल परिवाराच्या वतीनं त्या ठिकाणी जाऊन हे सर्व विवाह सोहळे करण्याचा प्रयत्न आम्ही करतोय. याचबरोबर नवीन एक संकल्पना समोर आलेली आहे. दिव्यांगांची जर स्वतंत्र लग्न करता आली तर दिव्यांगांची सुद्धा स्वतंत्र करायची आहे. आणि म्हणून दिव्यांग बांधवांना सुद्धा माझी या निमित्ताने विनंती राहणार आहे की आपल्याला जर इथं आपल्या नातेवाईकाला, आपल्या हितचिंतकाला, आपल्या संबंधित ओळखीच्या माणसाला, दिव्यांग व्यक्तीला जर लग्न करायचं असेल तर त्यांनी नोंदणी करावी. त्यांचा विवाह सोहळा हा स्वतंत्र आपण करण्याचा ठरवलेला आहे. आणि मला असं वाटतं की या निमित्तानं मी तुमच्यामार्फत समस्त सोलापूर जिल्हा असेल, धाराशिव जिल्हा असेल किंवा आजूबाजूचे असतील, त्या सर्व जिल्ह्यातील सर्व नागरिकांना आवाहन करतोय या चळवळीत भाग घ्यावा आणि जास्तीत जास्त या विवाह सोहळ्यामध्ये नोंदणी करावी, यासाठी सर्वांनी मिळून सहकार्य करावं एवढीच विनंती. धन्यवाद.
या पत्रकार परिषदेला शशी थोरात, मारुती तोडकर, सुजाता सुतार, उत्तम शिंदे, अभय पटणे आदी उपस्थित होते.